नमस्कार भारत, आपण बघत आहात डब्ल्यू एच न्यूज. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। आईबीएल एक्रेलिक केमिकल्स लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्वाची बातमी काय आहे.
महाप्रजापती गौतमी बुद्ध विहार गड्डी गोदाम नागपूर येथे थायलंडहून आलेल्या बुद्ध मूर्तीची धम्मचक्र प्रवर्तन दिनी प्रतिष्ठापना. गड्डीगोदाम येथील महाप्रजापती गौतमी बुद्ध विहार येथे धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या पवित्र दिवशी थायलंडहून आलेली भव्य बुद्ध मूर्ती मोठ्या श्रद्धा आणि समारंभात प्रतिष्ठापित करण्यात आली. या विशेष प्रसंगी उपासक व उपासिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. हातात मोमबत्ती घेऊन पांढऱ्या शुभ्र वस्त्रात बुद्ध मूर्तीच्या विहारात उत्साहात आणि श्रद्धेने स्वागत करण्यात आले. बुद्धं शरणं गच्छामी, धम्मं शरणं गच्छामी, संघं शरणं गच्छामी या घोषणांनी परिसर दुमदुमला. संपूर्ण वातावरण एक आध्यात्मिक शांतता शांतता आणि उत्सवाचा आनंद अनुभवायला मिळाला. तथागतांच्या मूर्तीचे आगमन हे केवळ धार्मिकच नव्हे तर संघ संघटन आणि धम्म प्रचारासाठीही एक प्रेरणादायी घटना ठरली आहे. मूर्तीच्या स्वागतासाठी व प्रतिष्ठापनेसाठी विशेष सजावट करण्यात आली होती. या प्रसंगी भव्य फटाक्यांची आतिषबाजी करून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. धम्मचक्र प्रवर्तन दिन हा बौद्ध धर्मातील एक अत्यंत पवित्र दिवस असून याच दिवशी भगवान बुद्धांनी सारनाथ येथे आपला पहिला धम्मदेशना दिला होता आणि दीक्षाभूमीवर एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली होती. अशा पावन दिवशी बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना होणे हे सर्व उपासक उपासिकांसाठी एक अनमोल क्षण होता. उपासकांनी यावेळी भावना व्यक्त करताना सांगितले की बुद्ध मूर्तीच्या प्रतिष्ठापनेमुळे आमच्या विहाराचा गौरव वाढला असून आम्हाला धम्म मार्गावर चालण्यासाठी नवीन प्रेरणा मिळाली. कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. महाभोजनदान सुद्धा देण्यात आले. धम्म अनुयायांनी मोठ्या भक्तिभावाने पण संयमित आणि शांतिपूर्व वातावरणात सहभाग घेतला. बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना होत असताना भंतेजी यांना अश्रू अनावरले. हे आनंदाचे अश्रू होते. किती भावना त्यांच्या या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे.
या बुद्ध मूर्तीच्या प्रतिष्ठापनेनंतर महाप्रजापती गौतमी बुद्ध विहार हे स्थान धम्मसाधनेसाठी व अभ्यासासाठी एक महत्त्वपूर्ण केंद्र ठरेल अशी अपेक्षाही व्यक्त करण्यात आली. ऐकूया उपासकांनी काय म्हटले ते.
आज गौतम नगर गड्डीगोदाम येथे सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आज गौतम नगर गड्डीगोदाम येथे येथील महाप्रजापती गौतमी बुद्ध विहारामध्ये आज भगवंत भगवंतांची तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. इथे अष्टधातूची मूर्ती स्थापित होत आहे आणि हे जे आहे आपण विहारामध्ये जे काही मूर्ती स्थापना करतो ते आपलं उद्देशिक रूप असतं आणि या उद्देशिक रूपाला घेऊन भगवंतांचे जे गुण आहे, भगवंतांनी जे आपल्याला सांगितले आहेत, भगवंतांनी जे चौऱ्याऐंशी हजार स्कंद वाणी उपदेश दिले आहेत त्यामध्ये एटी ब्याऐंशी हजार वाणी स्वतः भगवंतांनी सांगितली आहे आणि दोन हजार वाणी ही अरहंत भंतेजींची आहे, तथागतांची आहे, थेरांची आहे आणि भिक्षुणींची आहे त्या काळातील. तेव्हा ही स्थापना करून सर्वांच्या सर्व उपासक आणि उपासिकांच्या चित्तामध्ये भगवंतांचे जे गुण आहेत, भगवंतांनी जे अडतीस मंगल सांगितले आहेत ते सर्वांच्या चित्तामध्ये स्थापित व्हावे आणि सर्वांना सुखाचा, शांतीचा, करुणेचा, मैत्रीचा, सद्धम्माचा आणि निर्वाणाचा प्राप्त व्हावा ह्या सदिच्छेसोबत ह्या विहारामध्ये जी स्थापना होत आहे मूर्ती त्याच्यासाठी मी शुभेच्छा देते.
आज धम्मचक्र प्रवर्तन दिवस सुद्धा आहे.
आणि हो, आज चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला आज धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त पण सर्वांना विनंती, सर्व उपासकांना किंवा आपल्या धम्माच्या लोक बांधवांना, धम्म बांधवांना सांगू इच्छिते की भग बाबासाहेबांनी ज्या बावीस प्रतिज्ञा दिल्या आहेत आपल्याला त्या काटेकोरपणे पाळा, कारण आपल्याला बुद्ध आणि बोधिसत्व यांच्याशिवाय आपल्याला कुठलाही मार्ग नाही आहे. जे जे आपल्या महापुरुषांनी सांगितले आहे, भगवान बुद्धांपासून ते अण्णाभाऊ साठेंपर्यंत जे जे महापुरुष आपल्या आपल्या कल्याणासाठी झटले आहेत त्यांच्या विचारांची जी अनुसरणी आहे ते सगळं सर्वांनी अनुसरण करण्याचा प्रयत्न करावा ह्याच सदिच्छा.
सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी शोभना प्रीतम टेंभुर्णे. आपण घरी जे पण काही दान करतो ते जेही दान करतो मला असं भंतेजींच्या प्रवचनातून आणि प्रत्येक याच्यातून आपल्याला माहिती पडते, आपण जे पण दान करतो ते स्वतःसाठीच करतो, ते दुसऱ्यांवर उपकार म्हणून किंवा कुणासाठी म्हणून नाही करत. जे पण आपण दान करतो ते कितीतरी मल्टिप्लाय होऊन आपल्याला परत मिळते. तर ह्या मूर्ती त्याचप्रमाणे आमच्याकडे जेव्हा पण परित्राण होते त्या परित्राणामध्ये चीवरदान, बोधिवृक्षदान, मूर्तिदान आणि आर्थिक दान आणि स-, अष्टपुरस्कार दान हे सगळ्या प्रकारचे दान आम्ही देतो. पण आज मला ह्या विहारामध्ये एक संधी मिळाली आहे की मी इथे मूर्ती दानासाठी, जे मी छोटे छोटे मूर्ती दान करायची नेहमी भिक्षूंना वगैरे, पण आज मला हा संधी मिळाली आहे की ह्या विहारासाठी मूर्ती दानासाठी काही आर्थिक दान करण्याची, तर बस त्या दानाचा लाभ मी घेतलेला आहे आणि त्यामुळे मी हे दान केलेलं आहे. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम.
गड्डीगोदाम परिसरातील व खलास लाईन परिसरातील, परदेशीपुरा परिसरातील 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 सर्व बंधू आणि भगिनींना माझ्या सप्रेम जय भीम. आजचा दिवस फार सुंदर आहे आणि ह्या दिवशी इथं बुद्धमूर्ती येऊन राहिलेली आहे अष्टधातूची आणि तेही मान्यवर भंतेजीच्या मार्गदर्शनात. परंतु हा विहाराची कल्पना कोणी मांडली हे कोणाला माहिती नाही. या गड्डीगोदामच्या लोकांनाच माहिती आहे की हा विहार कोणा बनवला, काय बनवला आणि कसा बनवला. या या विहाराची कल्पना देवेंद्र वालदे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्यांनी मांडली होती आणि याला बनवणारा नरेंद्र वालदे याने मी स्वतः या पुऱ्या परिसरातल्या लोकांना माहिती आहे, त्यांना विचारून घ्या हे कशा पद्धतीने बनवलं, काय बनवलं हे मला माहिती आहे. या परिसरातल्या प्रत्येक समाजाच्या लोकांनी एक रुपया दहा पैसे, चार आणे, आठ आणे रुपया, दहा रुपये, शंभर रुपये, हजार रुपये अशी वर्गणी देऊन त्यांनी या परिसरातल्या लोकांनी प्रत्येकाच्या घरातून एक एक रुपया घेऊन त्यांनी हा विहार बनवण्यात आलेला आहे.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा डब्ल्यू एच न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.